अहो, असं काय बोलताय स्वामी तुम्ही? आम्ही सुतकात पूजा केली असती तर आम्हाला पाप लागलं असतं.
कोण म्हणते असं? आणि मुळात सुतकात पूजा का करत नाही हे माहिती आहे?
आम्ही पूर्वीपासून हेच करत आलोय. आमच्या आई वडिलांनी जे केलं तेच आम्ही अंगीकारलं आणि असा प्रश्न आम्हाला कधी पडलाच नाही.
हेच हेच चुकतं तुमचं. आणि काय रे, हं? हे सुतक सुतक नेमकं असतं काय आणि सुतकात पूजा का करत नाही हे जाणून घेतलंय का कधी? अरे, घरात एखादी अघटित गोष्ट घडली तर आपलं मन थाऱ्यावर नसतं. अरे, देव पूजा करताना मन स्थिर असावं, कोणत्याही विकाराच्या आहारी नसावं, मग ती पूजा देवापर्यंत पोहोचते आणि म्हणून आपण सुतक मानतो. आणि कोणतीही प्रथा आणि परंपरा ही माणसाच्या जीवापेक्षा मोठी नसते. काय कळलं का?